Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने आयुक्त यांना निवेदन. अनेक वेळा निवेदन देऊन देखील कारवाई होत नसल्याने मनपा कार्यालयावर गाढवाचा मोर्चा काढण्याचा इशारा बाळासाहेब वाघमारे. ॲम्युनिटी प्लॉटमध्ये झालेले अतिक्रमण काढून लहान मुलांसाठी बगीचा व महापुरुषांचे पुतळे बसवण्याची मागणी. मौजे नागापूर रेणुकानगर येथील गट नंबर तेरा दोन ब दोन क तीन अ तीन क ही जागा ॲम्युनिटी असून महानगरपालिकेच्या मालकीची असून त्यामध्ये खासगी व्यक्तींकडून अतिक्रमण झालेले आहे. ते काढून सदरील ॲम्युनिटी प्लॉटचे सुशोभीकरण करून तेथे लहान मुलांसाठी बगीचा करून महापुरुषांचे पुतळे बसवण्यात यावे या मागणीसाठी मनपा आयुक्त डांगे यांना सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने निवेदन देऊन मागणी करण्यात आली. यावेळी फाउंडेशनचे उपाध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांच्या समवेत साहेबराव काते, कर्मा वावरे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
आम्ही दोन तारीख आठव्या महिन्यामध्ये अतिक्रम काढण्यासाठी आम्ही निवेदन दिलं होतं, तरी आयुक्त साहेबांनी, उप आयुक्त साहेबांनी कानगाडं केलं, ते काय अतिक्रम काढलेलं नाही आहे. का ती सरकारी आम्ही जागा असून बी यांना जर समजा कळत नाही आमची जागा आहे महापालिकेची, आम्ही त्यांना जाग आणून दिली तरी ते काढण्यात लोकांची मोहीम राबवून लोकांचे अतिक्रम बळजुबरीने हे लोक काढू राहिलेत. मग आम्ही निवेदन देऊन बी जर अतिक्रम नाही काढीत तर मग आता दुसऱ्या वेळेस आम्ही आता दुसरं वापस तिसरं निवेदन दिलं आहे. ती चौथ्या वेळेस निवेदन फक्त देणार आम्ही रस्ता रोको आंदोलन किंवा आंद मोर्चा, महापालिकेवर मोर्चा, गाढवाचा मोर्चा आणणार आहे.
मोर्चा. साहेबराव शंकर काते, राहणार लालटाकी भारत कॉलनी नगर.
हां. हां.
मी भारतीय बहुउद्देशीय संघटनेवर काम करतोय. भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा उपाध्यक्ष ह्याही पदावर काम करतोय. आणि आमच्या जे महानगरपालिकेची जी चार गुंठे जागा म्हस्के कॉलेज इथं बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर चौकामध्ये महानगरपालिकेच्या मालकी हक्काची चार गुंठे जागा त्या ठिकाणी अतिक्रमण प्रत्येक ठिकाणी त्यांनी केलेले त्या क्षेत्रामध्ये, त्या भागामध्ये. परंतु आम्ही आयुक्त उपायुक्ताला जाग आणून दिलेला आहे, त्यांना कळविलेलं आहे की ही साहेब महानगरपालिकेची चार गुंठे जागा त्या म्हस्के कॉलेज आणि बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये तिथं अनेकशे काही प्रकृतीचे गुंड लोक त्या ठिकाणी दोन नंबरचे धंदे करतात, तिथं लॉटरी चालवतात, तिथं ते घरं भाड्याने दिलेले शेड टाकून मटका चालवतात आणि मशाज बी त्या ठिकाणी करतात, चालवतात.
आणि ते भाडंसुद्धा ते लोक खातात. परंतु महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबाला, उपायुक्ताला, मुख्य अधिकाऱ्यांना कळवलंय, तिथं निवेदन दिलेलं आहे. सात दहा दोन हजार चोवीसला सुद्धा निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्यांना त्यांना कळवलेलं आहे. दोन दोन आठ दोन हजार चोवीसला सुद्धा निवेदन दिलेलं आहे. इथं कितीतरी वेळेस शिष्टमंडळ आलेलो नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, परंतु आयुक्त साहेब हे मुख्य आहेत महानगरपालिकेचे, हे दुर्लक्ष करतात. आम्ही आल्यानंतर आम्हाला लेखी स्वरूपात अर्ज देतात आणि नंतर सांगतात की आम्ही तिथं येतो आणि ती जागा खाली करतो आणि तिच्यावर ताबा घेतो. परंतु महानगरपालिकेची चार गुंठे जागा आहे ती, ते काही तिथं गुंड लोक त्या ठिकाणी तिथं शेड बांधून दोन नंबर धंदे चालवतात, त्याचे हप्ते घेतात आणि भाडेसुद्धा ते खातात. तर आम्ही उलट महानगरपालिकेला कळवलेलं आहे, आयुक्त साहेबाला, उपायुक्ताला, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, कर्मचारी त्यांना बी कळवलेलं आहे की ही जागा ताब्यात घ्या आणि ह्या जागेपासून त्यांना दूर करा आणि ती चार गुंठे जागा तुमच्या ताब्यात घ्या. परंतु चार गुंठे जागा हे ताब्यात घेत नाही. काय यांच्यावर काय दडपण येतं का काय त्या लोकांचं, गुंड लोकांचं? ते लोक काय दाखला आहेत का? नगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त त्या ठिकाणी जात नाही आणि गेले तर फक्त दोन शब्द बोलतात आणि परत मागं फिरतात. परंतु ती ज्या ती जागा जी आहे त्या जागेवर अतिक्रम करावा. अतिक्रम केल्याशिवाय पर्याय नाही. ती महानगरपालिकेची जागा मालकी हक्काची जागा आहे. आम्ही आज बी नगरपालिकेमध्ये आलेलो आहोत शिष्टमंडळ घेऊन, महानगरपालिकेच्या आयुक्ताला भेटलोत. महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगितलेलं आहे, ताकीद केलेली आहे की तुम्ही आज ह्या ठिकाणी परत आलेलो आहोत आम्ही, जर तुम्ही याच्यामध्ये आज त्यांना आता निवेदन दिलेलं आहे की त्या म्हस्के कॉलेजसमोर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, त्या चौकामध्ये बेकायदेशीर तिथं दोन नंबरचे धंदे चालू आहेत.
का?
महानगरपालिकेची जागा आहे ती चार गुंठे. आम्ही आयुक्त साहेबाला विनंती केलेली की आयुक्त साहेब ती जागा तुमच्या ताब्यात घ्या आणि तिथं अतिक्रमण करा, नाहीतर इथून पुढं आम्ही कायदा हातात तर घेणार नाही, परंतु तुम्हाला आम्ही कळवतो की गाढवाचा मोर्चा या महानगरपालिकेवर आणि तुमच्यावर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही त्या तारीख डिक्लेअर करीत नाही, पण आज म्हणा उद्या परवा तेरवा जर तुम्ही ते जागा ताब्यात घेतली नाही, त्याच्यावर जर अतिक्रमण केलं नाही तर आम्ही गाढवाचा मोर्चा नगर शहरामधून आमचे सर्व कार्यकर्ते, मागासवर्गीय आणि मातंग समाजाचे सर्व कार्यकर्ते राहणार आणि मोर्चा घेऊन महानगरपालिका बंद ठेवल्याशिवाय राहणार नाही आणि कायदेशीर आयुक्त साहेबावर सुद्धा गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि गप्प बसणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.